कुंभ राशी फेब्रुवारी महिन्यातील शेवटच्या आठवड्यात सावध रहा, उलटी गिनती सुरू होणार. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आज मी सावध करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आता फेब्रुवारी महिना संपत आलेला आहे आणि या महिन्याचा शेवटचा आठवडा तुमच्यासाठी या मोठ्या घटना घेऊन आलेला आहे. तर त्यापासून कसे वाचायचे यासाठी तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. तर चला तर मग आपण चालू करूया. फेब्रुवारी महिन्यातील शेवटचा आठवडा कसा असणार आहे? कुंभ राशींच्या लोकांचे नातेवाईक आणि मित्रांसोबतचे संबंध बिघडू शकतात. कुटुंबासोबत प्रवासाची शक्यता आहे. जोडीदारासोबत सौजन्याने वागा. या आठवड्यात त्यांच्या संयमाची परीक्षा घ्यावी लागेल. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमची नियोजित कामे पूर्ण करण्यात अडचण येऊ शकते. विद्यार्थ्यांच्या अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकते. नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. महत्त्वाकांक्षा पूर्ण होण्याची शक्यता आहे. नवीन कामात प्रगतीची संधी मिळेल. आठवड्याच्या शेवटी आपल्या रागावर नियंत्रण ठेवा आणि लोकांच्या छोट्या गोष्टींवर प्रतिक्रिया देणे टाळा. या काळात कामाच्या ठिकाणी उच्च अधिकाऱ्यांशी काही वादामुळे तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी शेवटचा आठवडा आव्हानात्मक असेल. या काळात त्यांना बाजारात त्यांची प्रतिष्ठा राखण्यासाठी त्यांच्या प्रतिस्पर्ध्याकडून कठीण स्पर्धेला जाऊ सामोरे जाऊ शकते. या काळात नोकरदार लोकांसाठी कामाच्या ठिकाणी संबंधित काही समस्या चिंतेचे कारण बनू शकतात. एकंदरीतच महिन्याचा शेवटचा आठवडा करिअर, व्यवसाय इत्यादी दृष्टिकोनातून मध्यम फलदायी आहे. इतर लोकांशी या काळात संवाद साधणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. याच आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते, तर ती कशी राहील हे आता आपण पाहूया. कुंभ राशींच्या लोकांचे उत्पन्नाचे स्रोत विस्कळीत होऊ शकतात, परंतु सतर्क राहिल्यास नुकसान होणार नाही. तुमच्या सहकार्याकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या प्रिय व्यक्तीला भेटू शकता. आरोग्यविषयक बोलूया. कुंभ राशींच्या लोकांना या आठवड्यात काही सरकारी निर्णयामुळे तुम्हाला अडचणी येऊ शकतात. आठवड्याच्या दिवसात खर्च वाढल्यामुळे तयार केलेले बजेट विस्कळीत होऊ शकते. तसेच तुम्हाला एखाद्या रोगाविषयी माहिती कळू शकते, त्यासाठी तुम्ही सतर्क राहा. एकाच वेळी तीन मोठे संकटे येतील, त्यामुळे फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात कुंभ राशींच्या लोकांना सावधानता बाळगा बाळगा कारण तुमची उलटी गिनती सुरू झाली आहे आणि एकाच वेळी मोठे तीन संकटे येऊ शकतात. आणि यापासून वाचायचे असेल तर तुम्हाला काही उपाय मी सांगेन. कुंभ राशींच्या लोकांना महादेवाचा आशीर्वाद असतो, कारण या काळात तुम्हाला अशा काही प्रसंगांना सामोरे जावे लागेल ज्यामुळे तुमच्या जीवनात काही संकटे येतील. सावधगिरी बाळगली नाही तर तुमची एक छोटीशी चूक तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. जर तुमच्या राशीचा ग्रह तुमच्या वृ वृत्तीवर आणि ज्योतिषाच्या परिणामांवर थोडा विश्वास असेल तर तुमची येणारी वेळ तुमच्यासाठी आहे.
हे थोडे जड असू शकेल. त्यामुळे जाणून बुजून कोणाचा अपमान करणे, राग येणे, कोणाला तरी रिकाम्या हाताने दारातून पाठवण्याची कोणतीही चूक करू नका. खरे तर पुढील अठ्ठेचाळीस तासात तुमच्या लक्षात येईल की ग्रहांची हालचाल यात बदल होणार आहे आणि तुमच्या जीवनातही काही गडबड होऊ शकते, तेही तुम्हाला जाणवेल, जेणेकरून तुमच्या जीवनात येणारा आनंद तुमच्यापासून लांब निघून जाईल. तर त्यासाठी महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या कशा प्रकारे दूर होतील, आयुष्यात घडणाऱ्या घटना कशा थांबवता येतील, यासाठी आपण काही उपाय करणार आहोत. कारण कुंभ राशींच्या लोकांना दुःखाच्या वेळी भगवंताची प्रार्थना करणे हा मानवी स्वभाव आहे आणि भगवंताच्या कृपेने जेव्हा सुख मिळते तेव्हा मनुष्य भगवंताचे स्मरण करतो, परंतु आपल्या आनंदाच्या दिवसात हे अजिबात करू नका. जरी तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी असेल तरीही त्यांनी तुम्हाला दिलेल्या भरपूर आनंदासाठी देवाचे आभार माना. तुमच्या आजूबाजूला असे काही लोक फिरतात जे तुमच्या कुटुंबात वादविवाद निर्माण करतात आणि त्यांच्यासाठी त्यांच्यातील गोडवा कमी करतात. तुमचे बोलणे तुमच्या घरातील लोकांना एकमेकांविरुद्ध भडकावू शकते, त्यामुळे तुमच्या घरातील नातेसंबंध कमकुवत होऊ शकतात. अशा लोकांना तुमच्या घरी येण्यापासून रोखण्यासाठी तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाचे कल्याण देखील करू शकता आणि भविष्यात होणारे वादविवादही टाळू शकता. तुमच्या घरातील कोणतीही गोष्ट बाहेरच्या व्यक्तीला सांगू नका आणि ते मार्केटिंग व्यवसाय किंवा कोणत्याही मालमत्तेच्या संदर्भात असेल तर चुकूनही कोणाला सांगू नका. व्यवहार करताना काळजी घ्या, गुंतवणूक करा, फक्त केल्यानंतर ही वेळ तुमच्यासाठी पैसे वाचवण्याची आहे. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर अशा वेळी तुम्ही इकडे तिकडे फिरणे टाळा. परीक्षेचे दिवस आहेत, त्यामुळे अभ्यासावर लक्ष केंद्रित करा, कारण मेहनतीमुळे तुम्ही केलेल्या कामात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही एखादी गोष्ट तयार केली आणि मेहनत केली तर तुम्हाला यश नक्कीच मिळते. आणि विशेष करून महिला वर्गांनी रागावर थोडेसे निर नियंत्रण ठेवावे लागेल, त्यामुळे पती पत्नींचे संबंध खराब होऊ शकतात. कुंभ राशींच्या लोकांना कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात कोणतीही मोठी समस्या आली की तो प्रथम देवाला दोष देऊ लागतो की देवा, मी तुझी खूप पूजा केली, तुझे नामस्मरण केले, परंतु तू माझ्यासोबत असे का केलेस? परंतु माणूस विसरतो की त्याच्या पूर्व कामाचे फळ त्याला मिळत असते. जुन्या चुका त्याचा त्रास त्याला सोडत असतो. त्यामुळे आयुष्यात अजूनही काही वाईट गोष्टी घडत असतात. म्हणून सर्वप्रथम देवाला दोष देणे थांबवा. स्वतःला दोष देऊन आतून बघा की आपण गेल्या काही दिवसात काही चुका केल्या आणि असे कोणते कारण असेल की त्यामुळे आपल्याला एवढा त्रास सहन करावा लागतोय आणि या होणाऱ्या त्रासाला तुम्ही स्वतः जबाबदार आहात का नाही हे तुम्ही स्वतः पडताळून पहा. कारण कधीकधी एखादी व्यक्ती कळत न कळत वाईट गोष्टी देखील करते.
त्यासाठी सवयी बदलायला हव्यात. येणाऱ्या काळात महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची आपत्ती येऊ नये आणि कोणत्याही मोठ्या अपघाताला सामोरे जावे लागणार नाही. म्हणून कुंभ राशीच्या लोकांनी रागाच्या भरात दुसऱ्यांशी वाईट वागू नये, एखाद्याला नुकसान पोहोचवू नये. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगले वागण्याची सवय लावा. तुम्ही दैनंदिन जीवनात योगासने वगैरे करा, त्यामुळे तुमच्या जीवनात आश्चर्यकारक बदल होतील. मन शांत राहील, तणाव दूर होईल, तुम्ही आनंदात दिवस घालवाल. एखाद्या व्यक्तीचे मन शांत आणि आनंदी असेल तर केलेल्या कोणत्याही कामात सकारात्मकता दिसून येते. त्याचबरोबर आपल्या मुलांवर लक्ष ठेवा. मुलांचा अभ्यास व्यवस्थित होतोय का नाही ते पहा. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर तिला जल अर्पण करा. तिथेही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करा. सर्व प्रकारच्या ग्रहांचा अडथळे संपतील. तुमच्या घरात सकारात्मकता ऊर्जा वाढीस लागेल. त्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल. कुंभ राशींच्या लोकांना काही गोष्टीवरील तुम्ही मनापासून बदल केला तर आजपासूनच तुमची चांगली वेळ सुरू होईल. त्यामुळे तुमच्या जीवनातील संकटे दूर होतील. तुमची एक छोटीशी चूक सं तुमची संपूर्ण आयुष्य दुरुस्त करेल, कारण तुमच्या ग्रह राशीवर तुमचा ग्रहाचा प्र परिणाम होतो आणि तुमची येणारी वेळ थोडी खराब असू शकते. त्यामुळे जाणून बुजून कोणाचा अपमान करणे, राग येणे, कोणालाही रिकाम्या हातातून दारातून पाठवणे ही चूक करू नका. पुढील अठ्ठेचाळीस तासात तुमच्या लक्षात येईल. एक, शनिदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. प्रत्येक शनिवारी शनिदेवासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास सांधेदुखीची समस्या होणार नाही. शनीचा वास शरीराच्या सांध्यामध्ये मानला जातो. दोन, हनुमान चालिसा पाठ. रोज सकाळी स्नान केल्यानंतर हनुमान चालिसाचा पाठ अवश्य करावा. यामुळे तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये अडथळा येणार नाही, कष्टाचे पूर्ण फळ मिळते. तीन, ज्या लोकांना शनी महादशामुळे त्रास होत असेल त्यांनी या शनिधामाची यात्रा करणे लाभदायक मानली जाते. तसेच पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी मिसळून दर शनिवारी नियमितपणे हे अर्पण करावे. अशा प्रकारे तुम्हाला शेवटच्या आठवड्यात तुमच्यावर येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे जे उपाय सांगितले आहेत ते तुम्ही अवश्य करावे. तुम्हाला वरील व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनल पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.